जय शिवराय मित्रांनो. श्री फायरवर्क्स अँड फार्म, मतकुणकी, तालुका तासगाव, जिल्हा सांगली. अक्षय शिवाजी पाटील साहेबांचा फार्म आहे आणि यांच्याकडे विक्रीसाठी आहे आफ्रिकन बोर जातीचे एक बोकड. सेकंड जनरेशनचे हे बोकड आहे मित्रांनो. चार दाती आहे, दोन वर्ष त्याचं वय आहे, वजन पन्नास के जी प्लस आहे. आपल्याला जर हे बोकड आपल्यासाठी खरेदी करायचं असेल तर अगदी छान क्वालिटीचे हे बोकड आहे. आपण नक्की या बोकडाचा विचार करू शकता आणि आपल्याला जर आवडलेलं असेल तर व्यवहारासाठी आपण याचे कॉन्टॅक्ट डिटेल्स प सुरुवातीलाच दिलेले आहेत व्हिडिओच्या. अक्षय पाटील साहेबांना आपण नक्कीच संपर्क करू शकता. धन्यवाद.
तर मित्रांनो, तुमचे देखील शेळी, मेंढी किंवा देशी गाई यापैकी एखादे जनावर विकण्यासाठी असेल तर नक्की त्याचा व्हिडिओ बनवून खाली जो स्क्रीनवर नंबर दिला आहे त्या नंबरवर आम्हाला व्हॉट्सअपला मेसेज करा. तो तुमचा व्हिडिओ आम्ही आपल्या चॅनलवर टाकून तुमची जाहिरात, तुमच्या जनावरांची जाहिरात महाराष्ट्राच्या कोपऱ्या कोपऱ्यापर्यंत पोहोचेल याची व्यवस्था करू. तर नक्की संपर्क साधा आपल्या चॅनलशी शाश्वत पशु बाजार. धन्यवाद.